आणि तोवर मी जगत बी नाही. आणि इतक्या दिवस उपोषण, मला तुमच्या संग बोलायचं असलं का आधी पाणी प्यावं लागतं आणि मग बोलावं लागतं. मी बरोबर करतो, फक्त पोराहो तुम्ही शांत राहा. मला आणि माझ्या समाजाला डाग लागन, खाली मान घालावं लागन असं वागू नका. माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे, शांत राहा. तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही म्हणताय खूप आंदोलक मुंबईकडे यायला लागलेत, आमचे रिपोर्टर म्हणा किंवा तुमच्या माहितीनुसार मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातले मराठी मुंबईकडे यायला लागले तर मुंबईच्या वेशीवरती लोक आहेत, त्यांना अडवलं जाईल. इतके चतुर येत नाही पोट्टे मराठीचे. तुम्हाला कोणत्या कोणा मार्गाने ते मुंबईला दिसते शनिवार रविवारच्या नंतर, आणि ते इतके दिसते की सरकारला नेमके हे मुंबईकर येत काही हे मराठीचे येत काहीच ओळखायला येणार नाही. आणि सोमवारच्या नंतरच महाराष्ट्रातलं आंदोलन Devendra Fadnavis नी स्वतः चुकीमुळे चाललेलं ते आंदोलन आहे Devendra Fadnavis चे. आणि तोवर मी जगत बी नाही. आणि इतक्या दिवस उपोषण, मला तुमच्या संग बोलायचं असलं का आधी पाणी प्यावं लागतं आणि मग बोलावं लागतं. तुम्हालाही खोटं बोलायची मला गरज नाही. नवीन पत्रकार बांधव यांना ठीक आहे, यांना खोटं बी वाटत असेल, पण तुम्ही 2 वर्षात माहिती आहे तुम्हाला मला काय काय कोणत्या वेळेला करावं लागतं. मराठी मुंबईत येणार कुणी त्यांना अडवू शकत नाही, आणि अडिलं तरी बी ते बघा तुम्ही कशा मार्गाने मुंबईत येते. आणि ते दिवस Devendra Fadnavis साहेबांनी येऊ देऊ नये. आणखीन त्यांच्याविषयी आमच्या मनात कटुता नाही. आणखीन पण इतका त्रास दिला त्याने आम्हाला, परवानग्या रद्द केल्या, पोराला त्रास दिला, झोपून दिलं नाही, पाणी दिलं नाही, भाकरी दिलं नाही, जेवायला दिलं नाही, मुंबईत फिरू दिलं नाही, इतका त्रास दिला Devendra Fadnavis, तरी आमची त्यांच्या मनात, आमच्या मनात त्यांच्याविषयी कटुता नाही. त्यांनी आमच्या मागण्याची अंमलबजावणी करावी, बस, आम्हाला काय अपेक्षा नाही. चला, धन्यवाद.